शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आधी Congress विरोधात बंड केल्यानंतर भाजपमध्ये गेलेले, पण तिथंही शेतकऱ्यांच्याच प्रश्नावरून बंड करून थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना आव्हान देऊन बाहेर पडलेले Nana Patole हे आक्रमक नेते म्हणून ओळखले जातात. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आवाज उठवणारा नेता अशी सगळ्यात मोठी ओळखही त्यांची सांगता येईल. Maharashtra च्या पॉवरफुल नेत्यांमध्ये हे एक मानले जाणारे Nana Patole यांची राजकीय कारकीर्द आणि त्यांचं सध्याचं राजकारणातील स्थान याच विषयी आपण महाराष्ट्राचा पॉवरफूल नेता या विशेष सत्रात जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय फॉर the people news. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना Maharashtra त Nana Patole हे नाव नावारूपास आलं. Nana Patole यांनी राजकारणात पाऊल टाकलं आणि 1990मध्ये जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. ते सदस्य म्हणून निवडून आले. त्यानंतर त्यांनी विधानसभेचं तिकीट Congress कडे मागितलं होतं, पण Congress ने त्यांना तिकीट दिलं नाही. त्यामुळे त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली. मात्र या पहिल्या निवडणुकीत त्यांना अपयश आलं. भाजपच्या उमेदवाराने त्यांचा पराभव केला होता. त्यानंतर 1999, 2004, 2009 आणि 2019मध्ये ते आमदार म्हणून निवडून आले. तर 2014मध्ये Nana Patole यांनी Congress ला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपनं त्यांना भंडारा गोंदिया मतदारसंघातून उमेदवारी दिली आणि राष्ट्रवादीचे बडे नेते प्रफुल्ल पटेल यांचा Nana Patole यांनी 1,49,254 मतांनी पराभव केला. Congress मध्ये असताना पटोले यांनी विरोधी पक्षनेते म्हणूनही काम केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर Nana पटोलेंनी हल्लाबोल चढवत पटोले यांनी लोकसभेच्या अध्यक्षा सुमित्रा महाजन यांच्याकडे 2017मध्ये लोकसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि अवघ्या 4च वर्षात ते स्वगृही म्हणजेच Congress मध्ये आले. त्यानंतर Congress ने सप्टेंबर 2018मध्ये त्यांची शेतकरी मजदूर Congress च्या अध्यक्षपदी नियुक्ती केली. Nana Patole यांनी 2019मध्ये नितीन गडकरी यांच्या विरोधात नागपूर मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवली. मात्र त्यांना 2,16,009 मतांनी पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर त्यांनी साकोली मतदारसंघातून भाजपच्या परिणय फुके यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली. या हाय व्होल्टेज लढतीत ते विजयी झाले. 2019 या वर्षात Mahavikas Aaghadi चं सरकार स्थापन झाल्यावर ते विधानसभेच्या अध्यक्षपदी विराजमान झाले. Maharashtra प्रदेश Congress च्या अध्यक्षपदी नियुक्त होणार म्हणून त्यांनी विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर तर प्रदेशाध्यक्ष झाले. Nana पटोलेंना त्यांच्या आक्रमक कार्यशैलीमुळे ओळखलं जातं. Maharashtra विधानसभा निवडणुकीदरम्यान Congress पक्ष प्रचारात कुठेही दिसत नाही अशी चर्चा सुरू असताना तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महाजनादेश यात्रेला उत्तर देण्यासाठी Nana पटोलेंनी महापर्दाफाश यात्रा काढली होती. या यात्रेदरम्यान त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर कडाडून टीका केली होती. त्याची चर्चा देखील जोरदार झाली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात कोणत्याही खासदाराने आवाज उठवला नाही, पण पटोलेंनी ते केलं. सध्या Congress चे Maharashtra प्रदेशाध्यक्ष म्हणून ते खिंड लढवत आहेत.